खुे हो प्रत्येक स्टाइल राजू बाहून चष्मा लावला नसतात बॅट घेतली ठीक आहे कोण गौतम कोण हा <laughs> गौतम घुमार नाही मी त्यांना पाहिलं नाही त्याच्यामुळे मला एवढं काही माहिती नाही तुम्ही पाहिला असेल मी तर पण माझ्या आयुष्यामध्ये माझ्या जीवनाच्या लोकगीताची सुरुवात असेल तर राजू बाबुल यांच्यापासून पासून आहे माझं नाव लोकगीतामधून गीता पहिले झालं आणि राजू बागुल मुळे माझं नाव झालं माझं जेवढं नाव झालं हे फक्त राजू राजूबागूल मुळे जास्त झालं नंतर बरेच लोक आले पाटील भरपूर जणांचा आशीर्वाद आहे पण राजू बाबुल ही आपली सुरुवात आहे मी कधीच विसरू शकत नाही म्हणून देणार नाही अश्विन या कवाली दुनियेमध्ये त्यांची जागा कुणी घेणार नाही त्याचा सारखा योगदान कुणी होणार नाही आणि खरं सांगते ही धम्म ज्योती राजू बाबूलची सर कुणालाच येणार नाही ना अहो राजू बाबूलची सर येणार नाही ना <laughs>